श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. गुरूचरित्र पारायण हे म्हणजे साक्षात गुरुचा आशीर्वाद लाभून आपलं जे आयुष्य आहे ते सोन्यानं उजळल्यासारखं करून टाकतं. एवढी ताकद या गुरुचरित्रामध्ये आहे की ज्यामुळे गुरूचरित्र जर आपण केलं तर आपल्या घरामधल्या जे काही ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही पैशांच्या संदर्भात अडचणी असतात, जसं की लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा येतच नाही, कामाची संधी भेटतच नसेल, नोकरी कुठं मिळतच नसेल, सतत आरोग्य खालावलेलं असेल, सतत कुणी ना कुणीतरी घरामध्ये आजारी पडत असेल, सतत पैसा वायफट जात असेल, मुलांना चांगली संगत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, जर शिक्षणामध्ये काही बाधा असतील, जर तुमच्यावरती तंत्र मंत्र जर कुणी केलं असेल, करणी भानामती केली असेल, तर अशा सर्व गोष्टींसाठी रामबाण उपाय म्हणजे गुरूचरित्र आहे. एक गुरूचरित्र केल्यामुळे आपले हजार प्रश्न मार्गी लागू शकतात, एवढी ताकद गुरुचरित्रामध्ये आहे. त्यासोबतच जर आपण घरामध्ये गुरूचरित्र केलं त्याचं फळ जे आहे ते फक्त एक पटीनं भेटतं. मात्र तेच गुरूचरित्र पारायण तुम्ही जर दत्तधामामध्ये केलं किंवा श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही केलं जाऊन, किंवा नरसोबाची वाडी आहे, आपलं गाणगापूर आहे, या ठिकाणी केलं तर तुम्हाला तेच फळ लाखाच्या पटीनं भेटत असतं. त्याचं फळ जे पुण्यफळ आहे ते लाखाच्या संख्येत आपल्याला भेटत असतं, की ज्यामुळे आपल्यावरती गुरुकृपाही होते आणि गुरूंची कृपा ज्याच्यावरती होते तो सर्व संकटातून मुक्त झाल्याशिवाय राहत नाही. हे शाश्वत सत्य आहे जे आपलं स्वामी सानिध्य सांगतं. आणि खूप जणांची प्रचिती आहे गुरुचरित्राची की गुरूचरित्र पारायण केल्यामुळे त्यांच्या अनन्य अशा इच्छा, कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण झालेल्या आहेत. मात्र आजचा विषय मी व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की ज्यांना गुरूचरित्र करणं शक्य नसेल, म्हणजे खूप इच्छा असते गुरुचरित्राला बसण्याची, मात्र त्याचे नियम अटी जरा जास्त आहेत, त्यामुळे नियम अटींना भी भीतात काही जण, नियम आणि अटींना भिवून काही लोक गुरुचरित्राला बसत नाहीत. तर तसं करू नका. गुरुचरित्राला बसल्यानंतर अगदी सहज अलगद आपल्याला स्वामी महाराज आपल्याकडून ती सेवा करून घेत असतात. कोणताही त्रास कुठल्याही भक्ताला आतापर्यंत झालेला नाही गुरूचरित्र पारायण करत असताना, त्यामुळे तुम्हाला देखील होणार नाही. तरी देखील घरातील काही अडीअडचणींमुळे तुमच्यावरती जर जास्त जबाबदारी असेल आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही गुरूचरित्र पारायण करू शकत नसाल तर अशा वेळी आपल्याला फक्त ही दोन मिनिटांची एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्यावरती गुरुमाऊलींचा, आपल्या स्वामी महाराजांचा कृपाशीर्वाद अतिशय भरभरून ते देतात, आपल्यावरती कृपाछत्र निर्माण करतात. त्यासोबतच आपल्या असंख्य इच्छा या पूर्ण होऊ शकतात फक्त या एकाच सेवेमुळे.
ही जी सेवा आहे, जसं की आपल्याला माहीत आहे गुरुचरित्र तीस तारखेपासून सुरू होणार आहे, तीस मे ते सहा जून पर्यंत असणार आहे. रोजच्या रोज गुरुचरित्राचं आपण वाचन करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे ते रोजच्या रोज फक्त दोन मिनिटं करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र वाचण्या एवढं आपल्याला पुण्यफळ हे भेटणार आहे आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद देखील लाभणार आहे. तर ती सेवा कोणती आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपले चॅनेल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मातीची पणती किंवा मग कणकेचा दिवा. हा दिवा बनवून घ्यायचा. बनवून घेतल्यानंतर याच्यामध्ये लांब दोन वाती एकत्र करून एक वात बनवायची आहे किंवा फुलवात देखील लावली तरी देखील चालेल. आणि याच्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तूप वापरू शकता, दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट वापरायची आहे. मात्र तूप हे म्हैशीचं नसावं, गाईचं असावं. आता हे घातल्यानंतर आपल्याला प्रथम तर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा आपली व्यवस्थित झाली घरातली की आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. याच्यासाठी तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ जाऊ शकता किंवा वटवृक्षाजवळ जाऊ शकता. वटवृक्षाखाली सुद्धा आपल्या स्वामी महाराजांचा वास असतो आणि औदुंबर वृक्षाखाली देखील आपल्या स्वामी महाराजांचा वास हा असतो. चोवीस तास स्वामी महाराज आपले त्या ठिकाणी उपस्थित असतात सूक्ष्म रूपामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला या दोन्हीपैकी एका वृक्षाजवळ जायचं आहे. असा प्रयत्न करा की वृक्ष खूप जुनं असेल, म्हणजे झाड खूप जुनं असेल, पंचवीस ते तीस वर्षा जुनं असलेल्या झाडाखालीच आपल्याला जायचं आहे. असं नाही की एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही झाड लावलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पूजा कराल तर ती पूजा योग्य नाही. मोठं वृक्ष असावं, ज्याची सावली तुमच्या डोक्यावरती पडेल असं वृक्ष असावं, असंच झाडाचा तुम्ही ही करायचं आहे, शोध लावायचा आहे आणि त्या ठिकाणी जायचं आहे. गेल्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा मग ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त तो जरी नसेल म्हणायचा तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा तिन्हीपैकी कोणताही एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणत असताना अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला झाडाला व्यवस्थित नमस्कार करायचा आहे आणि त्या झाडाच्या सावलीखाली बसून आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका ही नित्य सेवा या ग्रंथामध्ये आहे. त्यातील ती गुरुचरित्र अवतरणिका तिथेच बसून वाचायचे आहे, म्हणायचे आहे. फक्त एक वेळाच म्हणायचे आहे. फक्त दोन मिनिट लागतात गुरुचरित्र अवतरणिका म्हणण्यासाठी. संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ ही अवतरणिका म्हटल्यामुळे तुम्हाला भेटत असतं. ही सेवा करत असताना आपलं जे तोंड आहे ते पश्चिम किंवा पूर्व दिशेला होणं गरजेचं आहे. दक्षिण उत्तर अशा दिशेला तोंड अजिबात करू नका. पूर्व किंवा पश्चिम दिशेला तुम्ही तोंड स्वतःचं करू शकता. या पद्धतीनेच आपल्याला उभं राहायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. म्हणजे प्रदक्षिणा उभ्या राहूनच घालतात. त्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आपण झाडाला नमस्कार करायचा आहे. त्याच झाडाच्या सावलीखाली बसून आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका एक वेळेस म्हणायचे आहे आणि याचा संकल्प तुम्ही तीस मेलाच सोडायचा आहे. संकल्प कसा सोडतात हे सर्वांना माहीत असेल. ज्यांना माहीत नसेल त्यांनी आपल्या चॅनलवरती पाहू शकता की संकल्प कसा सोडायचा आहे. त्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. मात्र ही गुरुचरित्र अवतरणिका ज्यावेळेस तुम्ही म्हणाल त्यावेळी आपल्याला आसन घेऊन जायचं आहे. म्हणजे छोटंसं आसन तुम्ही जे रोजच्या वापरामध्ये वापरतात ते देखील आसन घेऊन जाऊ शकता. खाली बसायला घ्यायचं आहे आणि नंतर त्या आसनावरती बसून आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका म्हणायची आहे. पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही संकल्प सोडाल त्या दिवशी तुमची कोणती इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे, व्यक्त करायची आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं की गुरुचरित्र वाचनामुळे कोणकोणते लाभ होतात त्या सर्व इच्छा जरी तुम्ही बोलल्यात तरी देखील चालू शकतं. पहिल्याच दिवशी फक्त एकदा संकल्प सोडायचा आहे. शेवटच्या दिवशी सहा मे रोजी तुम्हाला त्या ठिकाणी गोडा नैवेद्य घेऊन जायचा आहे. मग तुम्ही शिरा बनवू शकता, पुरणपोळी बनवू शकता, जी तुमची इच्छा असेल ती बनवू शकता. मात्र मनामध्ये असं बिंबवायचं आहे की आपल्या समोर स्वामी महाराज आहेत, साक्षात स्वामी महाराजांच्या समोर आपण बसून ही सेवा करत आहोत आणि आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होणारच होणार. हा दृढ निश्चय मनामध्ये ठेवून नक्कीच ही दोन मिनिटांची सेवा करा. तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला देखील प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.